माता आहे, ज्या तुळशी मातेमध्ये साक्षात भगवान परमात्म्याचं वास्तव्य आहे आणि त्या तुळशी मातेचं दररोज जरी दर्शन घडलं तर करिता प्रातःकाळी दर्शन घडता कोटी पुण्य यज्ञ, कोटी पुण्य यज्ञ आणि घडतं. नामदेव महाराज सांगतात, तुळशीदळ भूमीवरी पडले ते जरी मस्तकी कोटी स्नान केले एवढे फळ नामा म्हणे. बघा, तुळशीचं दळ आहे ते जर भूमीवर पडलं आणि त्याचं जरी आपण मस्तकाने वंदन केलं तर कोटी तीर्थाचं स्नान केल्याचं आणि फळ प्राप्त होतं. आणि एवढा तुळशीचा महिमा आहे म्हणून प्रत्येकाच्या दारामध्ये आणि हे तुळशीचं वृंदावन असलं पाहिजे, कारण तुळशी ही पवित्र आहे. ज्या ठिकाणी ती आणि पॉझिटिव्हता ती वातावरण निर्माण करीत असते, त्याकरता जयाची द्वारी नाही तुळशी वृंदावन स्मशान गृह ते जाना. ते घर स्मशान आहे. विठ्ठलू नाही जय शरीरी वाया का जन्मले संसारी, विठ्ठलू नाही जय नगरी ते अरण्य जाणावे. बघा, ज्या मुखामध्ये भगवंताचं नाम नाही, विठ्ठल नाही जय शरीरी, महाराज सांगतात वाया का जन्मले संसारी, विठ्ठल नाही जय नगरी ते अरण्य जाणावे. म्हणजे विठ्ठल भगवान परमात्म्याचं भजन चिंतन जीवनामध्ये फार महत्वाचं आहे. आणि वास्तू आहे महाराज, या वास्तूचं शास्त्र सांगतं की ही वास्तू आणि भूमी, भूमीचे दोष असतात म्हणून भूमी महात्म्य, अन्नाचे दोष असतात अन्न महात्म्य, संगतीचे दोष असतात संघ महात्म्य, आणि संगतीचे काही परिणाम होतात ना हो, अन्नाचेही परिणाम होतात त्याकरता. आणि हे सर्व घराला आणि जोडणारे या सर्व वस्तू आहेत महाराज. त्याकरता सुंदर अशा प्रकारे घर पाहिजे. श्रीमद भागवतामध्ये आणि महर्षी वेदव्यास वर्णन करतात घर कशा प्रकारचं पाहिजे. सानंदम सदनम सुतास्य सुदीय कांता मृदु भाषिणीम सन्मित्रम सोयशिती रतिश्य आज्ञापरा सेवकाः आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मृष्टान्नम पानम ग्रहम साधो संगमुपासते सततम धन्यग्रस्ताश्रम. घर कशा प्रकारे पाहिजे? आनंददायक घर पाहिजे, ज्या घरामध्ये प्रसन्नता, आणि प्रसन्नता भगवंताच्या भजनाशिवाय नाही महाराज.
भगवंताच्या भजनाशिवाय प्रसन्नता येत नाही, कारण त्या ठिकाणी भगवंताचे फोटो पाहिजे बघा महाराज. कारण उठले उठले देवाचं दर्शन तरी झालं पाहिजे ना. भगवान कृष्णाचे फोटो असो, प्रभू रामचंद्राचे फोटो असो, ज्या परंपरेशी आपण जुडलेलो आहोत, सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज, ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज, परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज या संत महात्म्यांचे घरामध्ये फोटो पाहिजे, त्यांचं दर्शन आपल्याला दररोज आणि उठल्या उठल्या दर्शन झालं पाहिजे महाराज. त्याकरता तसं आणि घरामध्ये भगवंताची पूजा जर नसली तर प्रसन्नता त्या ठिकाणी वातावरण प्रसन्न कसं होईल, प्रसन्नता कशा प्रकारे येईल? त्याकरता घरामध्ये प्रत्येक घरामध्ये पूजा पाहिजे महाराज. कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात, काही नित्य नेमावीन अन्न खाय तोची श्वान, वाया मनुष्यपण भार वाही तो वृषभ. आणि गाढव आहे महाराज तो, महाराज सांगतात तो कुत्रा आहे ज्याच्या जीवनामध्ये नियम नाही, काही नित्य नियमाविन अन्न खाय तोची श्वान. जर आपल्याला नियम नसल, पूजाचा नियम नसल, देवळात जाण्याचा नियम नसल, गंध लावण्याचा नियम नसल, हरिपाठ म्हणण्याचा नियम नसल, कशाचाच पूजा अर्चा घरामध्ये कशाचा नियम नसल, उठलं का स्नान बिन झालं का भोजनाचा जर नियम असेल तर महाराज सांगतात काही नित्य नियमाविन अन्न खाय तोची श्वान, म्हणजे तो कुत्रा आहे आणि वाया मनुष्य पण व्यर्थ त्याचं जीवन आहे, भारव आहे तो, त्याला खर म्हणतात, गाढव म्हणतात. म्हणून आपलं जीवन नित्यनेमाविन नसावं महाराज. नित्यनेम जीवनामध्ये फार महत्वाचं आहे. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा. बघा, नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ. नित्यनेम जीवनामध्ये फार महत्वाचं आहे. जसं भोजन आपल्याला फार आवश्यक आहे, भोजनाशिवाय राहू शकत नाही, पाणी पिल्याशिवाय राहू शकत नाही, अन्न वस्त्र सर्व काही आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, त्याप्रमाणे भजन देखील आवश्यक आहे ना हो, भगवंताचं भजन. आता एकदा एका महात्म्याने सांगितलं, एखादा म्हणला, अरे बाबा भजन करीत जा, भजन. तो तो म्हणला महाराज भजन केलं काय लाभ आहे? अरे बाबा सर्वच गोष्टी लाभाकरता थोडीच करावं लाग. बरं तू एक सांग, तू दारू पितो, तू तंबाखू खातो, यापासून तुला काही लाभ लाभ भेटतो का? भेटतो का? बघा, दारू पिल्यानंतर कोणता लाभ होतो? कोणाला होतो का लाभ? तंबाखू खाल्ल्यानंतर, बिडी पिल्यानंतर, गांजा ओढल्यानंतर काही लाभ होतो का? त्या महात्म्याने सांगितलं, अरे काही लाभ होतो नाही. म्हणले महाराज मी आजपर्यंत विचारच केला नाही, आजपर्यंत असं कधी विचारच केला नाही. अरे म्हणले तसंच परमार्थ आहे, भजन आहे, याचा जरी तुला आता लाभ दिसत नसेल तर पुढं तुझं कल्याण निश्चित. तू एवढ्या संकटापासून, दारूपासून होणारे जे नुकसान आहे त्याच्यापासून वाच वा-, वाचशील, एवढे तुझे पैसे वाचतील, सर्व परिवार सुखी होईल. नशा जर नाही केला तर तुझी बुद्धी ठिकाणावर राहील. आणि त्याकरता म्हणले अरे बाबा सगळ्याच गोष्टी आणि फायद्याकरता नसत्या करायच्या, तर त्याकरता आणि भगवंताचं भजन जीवनामध्ये नियम फार महत्वाचा आहे. आणि भगवंताचं चिंतन म्हणून घर कोणतं, ज्या घरामध्ये प्रसानंदम सदनम, घर तेच ज्या धन्य आहे ते घर पवित्र आहे, ते कुळ पवित्र आहे, पवित्र ते कुळ धन्य त्याची माय हरिमुखी गाय नित्य नेमे. आणि ते कुळ पवित्र आहे, ती माता धन्य आहे ज्या कुळामध्ये, ज्या घरामध्ये भगवंताचं नाम चिंतन केलं जातं महाराज. कारण घरच्या माता पित्यावर फार अवलंबून आहे ना हो. बघा घरातली मुलं सर्व कोणाकडे बघून वागतात? त्या माता पित्यांकडे बघून वागतात. आणि माता पिता जर रात्रंदिवस घरामध्ये फोनामध्ये बोट घालीत असतील तर मुलं काय होतील महाराज? मुलं गब्बरशील. आता ते जर सोले पाहत असतील मुलं गब्बरशील निघतील. आणि आईबाप जर फोन पिक्चर बघत असतील आता मुलं मग सैराट निघतील मग, कारण तो परिणाम होणार ना आई वडिलांवर. कारण घरातले मुलं आहेत ते माता पित्यांचं अनुकरण करतात, माता पित्यांकडे बघून वागतात. आणि माता पित्यांचं कर्तव्य आहे, जर त्यांनी जर रात्रंदिवस फोन बघितला तर ते लाता घातल्याशिवाय राहणार नाही महाराज, ते लाता घालतील. आता बाप आहे, एखादा बाप जर गांजा पेत असेल, तो जरी गांजा पेत असेल पण त्याने असं विचार नाही केला पाहिजे माझा मुलगा आहे मग त्याला काडीच पेटी सांगायची. तर बिडी पेत असेल जर तो म्हणला मी मी तर त्याचा बाप आहे, त्याला जर काडीच पेटी सांगितली तर तो मग गांजा पेल्याशिवाय राहणार नाही महाराज मुलगा. कारण बापच जर म्हणजे घरातले मुलं त्या माता पित्यांकडे बघून वागतात महाराज. आणि शाळेतले मुलं शाळेतले मुलं मुलं गुरुजीकडे बघून वागतात. कारण गुरुजी जर टेबलावर पाय ठेवून झोपले तर मुलं काय करतील मग? मुलं खाली एक टेबल वरून एक टेबल घेतील. कारण आता घरातलं आणि माता पित्यांवर मुलांचं लक्ष असतं, त्याप्रमाणे गुरुजीचं काही कर्तव्य आहे. गुरुजी ज्याप्रमाणे आणि त्या मुलांना शिकवतील त्याप्रमाणे त्या मुलावर, म्हणून माता पित्यांचं आणि कर्तव्य आहे आपल्या मुलाला कशा प्रकारे आणि संस्कार द्यायचे. महाराज बघा, वृषभदेव होऊन गेले. श्रीमद भागवतामध्ये कथा आहे आणि ज्यांच्या मुलांना दररोज ते समोर घेऊन उपदेश करायचे, आपल्या मुलांना समोर बसून दररोज उपदेश करायचे. असे आज आजकाल आहे का असे कोणते माता पिता की आपल्या मुलांना उपदेश करणारे? असे माता पिता फार दुर्लभ, बोटावर मोजणे इतके सुद्धा माता पिता भेटणार नाही जे आपल्या मुलाला दोन गोष्टी हिताच्या सांगतील, दोन गोष्टी समजावून सांगतील. तेव्हा प्रवचन करणं आणि त्यांना समजावून सांगितलं. वृषभदेव आपल्या मुलांना दररोज समजावून आणि तत्वज्ञानाचा उपदेश करीत होते. ती मदलसा मदलसा उपदेश करीत होती आणि परेदे मदलसा सोहम जोजो रे बाळा, आणि अनेक प्रकारचा उपदेश. अरे बाबा, नऊ मास कष्टाशी दाव्याने प्रसूत झाले, येताची कर्म जाड तुझी मान अडकली. अरे बाबा, तू अनेक जन्म भोगले, आता तरी तू तुझं हित कर, आता तरी तू तुझं कल्याण कर. आणि उपदेश करून त्या मदलसेने आपल्या मुलांना संस्कारित बनवलं. कथा फार मोठी, आपल्याला त्या कथा बघायच्या नाही, परंतु माता पितांचं कर्तव्य आहे म्हणून त्या घरामध्ये संस्कार फार महत्वाचे आहे महाराज. ते घर पवित्र आहे, धन्य आहे. सानंदम सदनम सुताश्च सुदीय कांता मृदू भाषिणीम. बघा त्या घरामध्ये आणि मुलं आज्ञाधारक पाहिजे, पत्नी आज्ञाधारक पाहिजे. बघा, नाहीतर काही काही ठिकाणी कायम भांडणं होतात. बघा, आता इथलं नाही सांगत बरं का, इथलं सर्व व्यवस्थित आहे. दुसरीकडे पूर्वीचा एक प्रसंग सांगतो बघा. एक आणि पत्नी कायम लग्न झालं, एक दोन वर्ष झाले, कायम त्या पतीला त्रास द्यायची, कायम काम सांग सांगायची. म्हणले तुम्ही भांडे घासा, नाही भांडे घासले तर तुम्हाला बेंडूकच बनवून टाकेल, आणि तुम्ही कपडे धुवा, आणि जर तुम्ही कपडे नाही धुतले तर तुम्हाला उंदीरच बनवून टाकेल. आता घाबरून गेला ना तो, बेंडूक बनवून टाकेल, उंदीर बनवून टाकेल. आता तो पती घाबरून गेला, आता काय करावं, जीवन असं झालं, जगावा का मारावा. आता एक दिवस एक मित्र भेटला, अरे बाबा काय झालं एवढं तू सुकल्यासारखा वाळल्यासारखा दिसतो, काय झालं तुला? नाही म्हणले, अरे माझी पत्नी आहे फार त्रास देते म्हणले मला, जर मला म्हणते जर तू मला आणि मला म्हणते जर भांडे नाही घासले तुम्हाला बेंडूक बनेल, जर आणि तुम्ही कपडे नाही धुतले तर तुम्हाला उंदीर बनेल म्हणले. मी एवढा त्रासलो, आता काय करावं म्हणले. अरे काळजी करू नको, तिच्यापेक्षा एक जहाल आहे म्हणले, आपल्याकडे एक तांत्रिक स्त्री आहे म्हणले दुसऱ्या गावामध्ये, त्या त्या स्त्रीकडे आपण जाऊ आणि ती ती फार तांत्रिकीला नीट करीन म्हणले. काय करता नीट करीन तर म्हणले काही हरकत नाही. एक दिवस गेले. आता हा जो ज्याची पत्नी त्रास देत होती आणि तो दिसायला सुंदर होता. आता गेले, ती तांत्रिक स्त्री होती, तिचं काही लग्न झालेलं नव्हतं. तिने यांना दोघांना बघितलं, बघितल्याबरोबर हा सुंदर असल्यामुळे याच्यावरती मोहित झाली आणि यांनी सांगितलं, अरे बाबा काय झालं? मित्र म्हणाला सांग तू तिला सर्व सर्व काही हकीकत सांगितली. ती म्हणले काही हरकत नाही, मी सर्व नीट नीट व्यवस्थित करते म्हणले थोड्या दिवसामध्ये, परंतु माझी एक अट आहे, मी जसं सांगितलं तसंच करावं लागेल म्हणले. आणि त्या तुझ्या पत्नीला तिला टाळ्यावर आणून तिला जिवंतच ठेवणार नाही म्हणले. आता मित्र म्हणाला काय त्या ती जी सांगेल ती तू ऐक, काय असन ते. म्हणले मी सांगते, आता काय करायचं बघ म्हणले. काही दिवसानंतर मी तुझ्या घरी येईल, घरी आल्याच्या नंतर आणि मी काहीतरी जादू टोना करील आणि तुझी पत्नी आहे काळी घार होईल आणि मी पांढरी घार होईल आणि मी पांढरी घार होईल. आता मी तुला हा भस्म देते आणि त्यावेळेस तू काय करायचं, ती काळी घार झाल्याच्या नंतर एक काठी घ्यायची, काठीने तिला मारून टाकायचं आणि तो मी आता हा भस्म देते, हा दिलेला भस्म पांढऱ्या घारीवर म्हणजे माझ्यावर टाकायचा, मी जिवंत होईल, मग आपण दोघं लग्न करू आणि सुखाने संस्कार करू. आता याला वाटलं आता हा काय प्रसंग घडला, हा गेला होता एका कारणाकरता, आपली पत्नीला नीट करण्याकरता. आता तीच ती तांत्रिकच याच्यावर मोहित झाली, हा दिसायला सुंदर असल्यामुळे. आता मित्र म्हणला काही काळजी करू नको, तू ती जसं सांगेल तसं हो म्हण, हो म्हणला. आणि काही दिवसांनी आली, आल्याच्या नंतर ती आल्याबरोबर तिनं प्रयोग केला, याची पत्नी काळी घार झाली आणि ती पण पांढरी घार, ती तांत्रिक होती ती पांढरी घार झाली. आणि तेवढ्यात याने काठी घेतली, काळ्या घारीला मोठ्याने काठी मारल्याबरोबर तिचा प्राण गेला. आणि तेवढ्यात पांढऱ्या घारीवर तो भस्म टाकणार, तेवढ्यात मित्र आला, अरे म्हणले तू कशाला भस्म टाकतो, कशाला हिला जिवंत करतो? कारण ती ती अगोदरची होती, ती उंदीर बनायला तयार होती, बेंडूक बनायला तयार होती. हिला जर जिवंत केली ही गोमशी बनेल, आणि हिला तू ठेवू नको. तिला मारलं. सांगण्याचं तात्पर्य बघा, तर हा पूर्वीचा प्रसंग आहे, आता सर्व स्त्रिया चांगल्या आहेत, आता भांडणं होत नाही, तर इथलं काही प्रसंग नाही हा, तो पूर्वीचा. म्हणून घरामध्ये भांडणं होऊ नये, आज्ञाधारक पत्नी असली पाहिजे. पत्नीनं पतीची आणि आज्ञेचं पालन केलं पाहिजे, म्हणजे घरामध्ये सुख शांती लाभते महाराज. सेवक सेवकही आज्ञाधारी पाहिजे महाराज. आणि एवढं करून धनसंपत्ती पाहिजे, आणि धनसंपत्ती पाहिजे परंतु ती कशा प्रकारे कमवली पाहिजे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. ती धन कशा प्रकारे कमाव? न्यायानं नीतीने धन धन कमाव महाराज, कारण ते धन सुख देतं, ते धन समाधान देतं. ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरी महाराज कायम कीर्तनातून प्रवचनातून सांगायचे, बंगले बांधा, गाड्या घ्या आणि धन कमवा, परंतु परमार्थही दणकून सणकून करा. म्हणजे ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांचं हे वाक्य आहे, सर्व काही जीवनामध्ये कमवा, परंतु परमार्थही परमार्थालाही महत्व आहे. आणि त्या धनाला बघा, धन जर दोन नंबरचा असेल, धन जर अनितीने कमवलं असेल तर ते धन दहा वर्ष टिकतं महाराज. दहा वर्षाच्या नंतर तर एकतर ते धन सर्व डॉक्टरकडे खर्च करावं लागेल, एकतर कोर्ट कचेरीमध्ये जाईल, नाहीतर ते धन टिकणार नाही महाराज. काहीतरी आपत्ती येऊन ते धन निघून जाईल, कारण फक्त दहा वर्ष आणि तिने टिकवलेलं धन टिकतं महाराज. परंतु न्यायाने महाराज सांगता, जोडून या धन उत्तम प्रकारे धन कमवावं आणि त्याचा उदास विचारे वेच करावा आणि ते धन समाधान प्राप्त करून देतं महाराज, ते धन शांती प्राप्त करून देतं आणि ते धन टिकतं पण. नाहीतर आजकाल प्रत्येकाकडं ही फार मोठी समस्या आहे, पैसे टिकतच नाही. प्रत्येका अनेकांची समस्या आहे, पैसे घरात राहतच नाही, लक्ष्मी टिकत नाही. म्हणजे हे कारण आहे महाराज, त्याकरता आणि उत्तम प्रकारे धन कमवावा आणि उदास विचारे वेच करावा, थोडा तरी परोपकार करा महाराज. तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, कारण जीवनामध्ये परोपकार फार महत्वाचा आहे. थोडा तरी परोपकार करावा. एकदा एक मनुष्य गेला भगवंताच्या मंदिरात गेला आणि देवाला सांगितलं, मी तुम्हाला पाच रुपये देतो म्हणले, पाच रुपये अर्पण करतो, पण मग ते तसे नाही अर्पण करीन, जर मला पन्नास हजारची जर लॉटरी लॉटरी लागली तर हे पाच रुपये मी तुम्हाला अर्पण करीन. कारण तसे जर अर्पण केले, अगोदर अर्पण केले लॉटरी नाही लागली मग काय करायचं? त्याच्याकरता ज्या वेळेस लॉटरी लागेल त्यावेळेस मी हे पाच रुपये तुम्हाला अर्पण करीन. आता भगवंताची कृपा झाली, लॉटरी कर्मधर्म संयोगाने लागली महाराज, लागली पन्नास हजारची लॉटरी. आणि हा घेऊन गेला पाच रुपये देवाकडे, पाच रुपये घेऊन गेला, बरं ते बी सुट्टे नेले एक एक रुपयाचे. बरं त्याच्यात पण आता पुन्हा पाच रुपयाकडे बघितलं, पुन्हा त्याला मोह निर्माण झाला. आता हे कसे देवाला अर्पण करायचे? त्याने एक देवासमोर एक रेष आखवली, म्हणले देवा या रेषेच्या पलीकडे जे पडतील ते तुमचे आणि रेषेच्या अलीकडे पडतील ते माझे. आणि फेकणार कोण होता? तोच होता. तर फेकायचे त्याच्याच हातात आहे ना. आता फेकले, असे फेकले, एक दोन रुपये तिकडे पडले, बाकी सर्व अलीकडे पडले. काय म्हणले प्रभू खरंच तुम्ही दयाळू आहात, तुम्ही तुमची अजिबात घेण्याची काही इच्छा नाही. फार म्हणले बघा आता फेकणारा हाच, आता दुसरा त्याच्या पाठीमागे उभा होता, तो त्याच्यापेक्षा हुशार होता. आता त्याने काही देवाकरता दक्षिणा आणली ती, आणि तो म्हणला हे प्रभू मी ही दक्षिणा तुम्हाला अर्पण करणार आहे, परंतु तुमचं स्थान कुठं आहे? कुठं आहे? वर आहे. म्हणजे मी तुम्हाला वर अर्पण करतो आणि जे वर राहिले ते तुमचे आणि खाली आले ते माझे. आता ते वर राहणार आहे का हो? आता ते खालीच येणार आहे. आणि त्याने ते फेकले आणि फेकल्याच्या नंतर सर्वच्या सर्व ते खाली पडले. बघा महाराज, असं नसावं, थोडा तरी जीवनामध्ये आणि सदुपयोग त्या धनाचा जर झाला तर ते धन शुद्ध होतं महाराज, आणि दानाने धन शुद्ध होतं. थोडं जरी धनाचा सदुपयोग झाला सत्कार्यामध्ये, अन्नदानामध्ये, कोणत्याही सत्कार्यामध्ये त्याचा जर उपयोग झाला तर आणि ते धन टिकतं महाराज. नाही तर प्रॉपर्टी आजोबांनी आणि तिने फार मोठी प्रॉपर्टी कमवून ठेवली, परंतु त्याचा सत्कार्य सद उपयोग केला नाही तर बघा महाराज त्याचा जो नातू आणि तो भिकारी होतो महाराज, कारण ते धन टिकत नाही, राहत नाही, ते धन ते निघून जातं. म्हणजे धनाचा काहीतरी जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. बघा ग्रस्ताश्रमामध्येही अनेक प्रकार अनेकांनी उत्तम गती प्राप्त केली. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, अनेक संत महात्म्यांनी परोपकारी नेने परनिंदा परस्त्रिया सदा बहिणी माया. जीवनामध्ये परोपकार असावा, थोडा तरी परोपकार असावा.
आणि काही काही मनुष्य असतात बघा, संत महात्मे आहेत, काही कारण नसताना परोपकार करतात, या जगाला सन्मार्ग दाखवतात, हा देखील परोपकार आहे. जगावर उपकार करतात कारण नसताना. बुडते हे जन न देखेवे डोळा येतो कळवळा म्हणून या, त्यांना कळवळा येतो, काही स्वार्थ नसताना परोपकार करतात. परोपकार जीवनामध्ये असावा. बघा, एकदा एका महात्म्याने सांगितलं शिष्यांना, अरे बाबा प्रवचनामध्ये सांगितलं, आता गुरुकुलमध्ये शिकताना शिकवता शिकवता सांगितलं, म्हणले अरे जीवनामध्ये काहीतरी परोपकार पाहिजे. आता शिष्याने ते डोक्यातच ठेवलं. आता शिष्य चालले होते रस्त्याने, रस्त्याने चालले होते, एक म्हातारी चालली होती. आता त्या या शिष्याने काय केलं, आता परोपकार करायचा म्हणले. आता परोपकार करायचा, म्हातारी रस्त्याने चालली होती, दोघांनी दोन हात धरले आणि पाय धरले एकाने. आता म्हातारी मोठमोठ्याने आरडाओरडा करायला लागली, त्यांना शिव्या द्यायला लागली. हे त्या म्हातारीचं ऐकायला तयारच नाही. यांनी परोपकार कराय कार्य परोपकार करायचं ठरवलं, म्हातारीला घेतलं आणि पलीकडच्या बाजूला सोडून दिलं. आता म्हातारीची पलीकडच्या बाजूला जायची इच्छा नव्हती, ती फार शिव्या देत होती त्यांना, अरे बाबा मला तिकडं जायचं नाही, तुम्ही मला कशाला धरलं, फार शिव्या तरी या तिघांनी ऐकलंच नाही. म्हातारीचं काही एक नाही ऐकता. आता गुरुजी सांगितलं परोपकार करायचं, आता परोपकार करायचं, म्हातारीला धरलं पलीकडं सोडलं, ती मोठमोठ्याने शिव्या दिल्या. नंतर आश्रमात आले, गुरुजीला सांगितलं, गुरुजी की आम्ही आज फार मोठा परोपकार केला. म्हणले काय केलं? म्हणले एका म्हातारीला पलीकडे सोडले. म्हणले तिची इच्छा होती का? नाही म्हणले, ती मोठमोठ्या शिव्या देत होती. अरे मूर्खांनो, ती शिव्या देत होती, तिची इच्छा नव्हती, आणि तरी तुम्ही तिला पलीकडे सोडला, हा परोपकार आहे का? बघा, असा परोपकार नाही तर जीवनामध्ये परोपकार असावा. आणि जीवनामध्ये प्रत्येक जसं तानेलेला अन्न, तानेलेल्याला पाणी द्यावं आणि भुकेलेल्याला अन्न द्यावं. आणि तुकाराम महाराज म्हणतात हेच आश्रमाचं फळ आहे. तुका म्हणे याचे आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे. आणि जीवनामध्ये सत्संग असावा, साधो संगम उपासते सततम. ज्या घरामध्ये सत्संग आहे आणि ते घर धन्यग्रस्त आश्रम, असं घर धन्य आहे. चिंतनाचा विषय फार आहे, परंतु आता वेळेलाही बंधन आहे ना हो, कारण पाहुणे मंडळी लांब लांबून आले, सर्वांना आता या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी सततम कीर्तयंतो माम यतन्तस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. भगवान परमात्मा सांगता, सतत जो भक्त माझं भजन करतो, चिंतन करतो, ज्या घरामध्ये भगवंताचं भजन घडतं महाराज, आणि नित्यनाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. जर तुमच्या घरामध्ये दररोज भजन चिंतन असेल तर तुम्हाला काशीला जाण्याची गरज नाही, तुम्हाला वृंदावनला जाण्याची गरज नाही, कारण त्या ठिकाणी काशी आहे, त्या ठिकाणी वृंदावन आहे. आणि तर वृंदावनला, काशीला, अयोध्येला, तीर्थाला जाण्यापेक्षा ते घरच जर आपण वृंदावन बनवलं, त्या घरामध्येच भजन भक्ती केली तर आपल्याला आणि कुठं जायची गरज नाही. महाराज लोक शेवटी काहींना मरण्याकरता काशीला नेतात महाराज, परंतु तिथे मरत नाही ते. परंतु त्या आपलं नामस्मरण करून घरात जर आपण, कारण नित्य नाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र, तीच काशी आहे, तेच काशीचं क्षेत्र आहे. आणि ज्या ठिकाणी नित्य नाम भगवंताचं नामस्मरण आहे, नामचिंतन आहे. म्हणून विषय फार आहे, परंतु आता या ठिकाणी वेळ झालेला आहे. तर ज्यांची आणि सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी वास्तू उभारलेली आहे श्री माधव बाबूराव पाटील दांडगे, सौभाग्यवती निर्मला माधव पाटील दांडगे, चिरंजीव आहेत परम पवन माधव दांडगे आणि चुलते आहे अर्जुन बाबूराव पाटील दांडगे, संजय बाबूराव पाटील दांडगे, समस्त दांडगे परिवार आणि उपस्थित सर्व कांगुनीकर पुरुष मंडळी असतील, महिला मंडळी असतील, पाहुणे मंडळी असतील, सर्वांना या ठिकाणी धन्यवाद. सुंदर अशा प्रकारे ज्यांची साऊंड सिस्टीम त्यांना धन्यवाद. आपले पुलतांब्याचे जोरवेकर जे टी व्ही न्यूज आणि ते त्यांचीही यूट्यूबला हे प्रवचन आहे, त्यांना या ठिकाणी धन्यवाद. आणि या प्रवचनाचं नियोजन करणारे आपले उद्धव पाटील थोरात असतील, आपले बाळासाहेब मेंढकर सरपंच असतील, यांना या ठिकाणी धन्यवाद. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गंगा गिरीजी महाराज की जय, सद्गुरु श्री नारायण गिरीजी महाराज की जय, मौली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, योगीराज चांगदेव महाराज की जय, सब संतन की जय, पंढरीनाथ भगवान की जय.
असं आहे मग ते.